हॅलो, नमस्कार. Cooking Passion या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट होणारा नाश्त्याचा एक प्रकार म्हणजेच bun dosa कसा बनवायचा ते बघणार आहोत. अतिशय कमी साहित्य लागतं आणि पाच मिनिटामध्ये आपला हा dosa जो आहे तो तयार होतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. त्या त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. इथे एक कप जाड रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीक रवाही घेऊ शकता, कारण नंतर आपल्याला तो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. रवा आणि दही व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये पाणी घालून घ्यायचे. तर पाणी गरजेनुसार घालायचे, कारण इथं मी जाड रवा घेतलाय त्यामुळे पाणी जास्त लागणार आहे. जर तुम्ही बारीक रवा घेत असाल तर पाणी थोडंसं कमी लागणार आहे. एकूण पाणी किती लागेल हे तुम्हाला मी नंतर सांगते. हे बघा, साधारणपणे अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त पाणी मिक्स करायचं नाही. मला एकूण याच्यासाठी अर्धा कप पाणी लागलेलं आहे. हे दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवूयात आणि तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात. अर्धी वाटी खोबरं घेतले, अर्धा कांदा आहे, त्यानंतर एक टोमॅटो घेतलाय मध्यम आकाराचा, आलं घेतलेलं आहे थोडंसं, लसणाच्या तीन ते चार पाकळ्या आहेत, मिरच्या घ्यायच्यात आपल्याला, मिरच्या लाल घ्यायच्यात, सुकलेल्या मिरच्या असतात ना लाल, त्या घ्यायच्या आहेत. आता हे आपल्याला अगोदर बारीक करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर यामध्ये पाणी ॲड करायचे.
चवीनुसार मीठ.
सुरुवातीलाच पाणी ॲड करायचं नाही. अशी पेस्ट झालेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. आता थोडंसं पाणी ॲड करून अजून थोडंसं आपल्याला बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीनं चटणी आपली व्यवस्थित बारीक झालेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. याला तडका द्यायचा आहे, त्यासाठी एका भांड्यात काढून घ्यायची चटणी. तडका पॅन गरम करायला ठेवलाय.
पॅन गरम झाला की त्यामध्ये एक चमचा तेल घातलंय.
तेल गरम झालं की त्यामध्ये घालून घ्यायची मोहरी, जिरं, अर्धा चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा हरभरा डाळ, कढीपत्ता, कट करून घेतलेल्या दोन लाल सुक्या मिरच्या, पाव चमचा हिंग. गॅस बंद करायचा आहे आणि ही जी फोडणी आहे ती चटणीवरती घालून घ्यायची.
हे बॅटर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा बेकिंग सोडा. बेकिंग सोडा घालून आपल्याला हे एकाच डायरेक्शननी मिक्स करून घ्यायचे. बॅटरसाठी आपल्याला तडका बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे एक चमचा. त्यामध्ये घालायची मोहरी, थोडंसं जिरं आणि एक कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, तो कट करून घ्यायचा आहे.
आणि तीस ते चाळीस सेकंदासाठी कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे लो गॅसवर. आपला तडका रेडी आहे, तो बॅटरमध्ये घालून घेऊयात. हे सगळं मिक्स करूयात. तीन ते चार हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या, थोडीशी कोथिंबीर
मिक्स करून घेऊयात व्यवस्थित.
तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण तडका पॅन जो आहे त्याला तेल आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी दोन चमचा बॅटर या तडका पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि थोडंसं साईडनं आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे ह्याच्यावरती.
साधारणपणे एक हात मिनिट झाल्यानंतर आपल्याला हा जो dosa आहे तो अलगदपणे पलटी करून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता दोन्ही साईडनी आपला जो dosa आहे तो व्यवस्थित भाजला गेलेला आहे, रंग अतिशय सुंदर आलेला आहे. तर अशा प्रकारे झटपट होणारा bun dosa आपला तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकमुळे नक्कीच मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी.